गुन्हेगारी आणि राजकारण हे दोन शब्द जणू एकमेकांचे पर्याय बनलेत. जिथे सत्ता आहे तिथे पैसा येतो आणि जिथे पैसा आहे तिथे गुन्हेगारी डोकं वर काढते. राजकारणातून मिळणारं संरक्षण आणि गुन्हेगारीतून मिळणारी ताकद हे एकमेकांना पूरक ठरतात. आज आपण असंच एक प्रकरण पाहणार आहोत जिथे बीडच्या मातीत गुन्हेगारी आणि राजकारणाचं रक्तरंजित नाट्य सुरू आहे. तुरुंगाच्या भिंतीमागे घडलेला हल्ला, सुडाची आग आणि त्यामागे दडलेलं राजकीय षडयंत्र. walmik karad आणि mahadev gitte, दोन नावं, एक कहाणी आणि असंख्य प्रश्न. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि खंडणी प्रकरणात अटकेत असलेला मुख्य आरोपी walmik karad आणि त्याचा साथीदार sudarshan ghule यांच्यावर तुरुंगातच हल्ला झाला. walmik karad हा बीडच्या गुन्हेगारी विश्वात मोठं नाव आहे. त्याच्यावर मकोकासारखा कडक कायदा लागू आहे आणि तो न्यायालयीन कोठडीत होता, पण तुरुंगातही त्याला शांतता लाभली नाही. हा हल्ला कोणी केला? बीड कारागृहात असलेल्या mahadev gitte आणि त्याचा साथीदार अक्षय आठवले यांनीही मारहाण केल्याची माहिती समोर आली. पण प्रश्न असा आहे की तुरुंगात असलेल्या या दोन कैद्यांमध्ये असा काय वाद झाला की त्याने walmik karadवर हल्ला केला? या हल्ल्यामागे वैयक्तिक सूड होता की मोठे षडयंत्र? चला या प्रश्नांची उत्तरं शोधूया. walmik karad आणि mahadev gitte यांच्यातील वादाची मुळं खणून पाहिली तर आपल्याला एका दुसऱ्या हत्या प्रकरणापर्यंत पोहोचावं लागतं. बापू आंधळे हत्या प्रकरण. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी परळीतील बँक कॉलनीत सरपंच बापू आंधळे यांची हत्या झाली. यावेळी आंधळे यांच्या सोबत असलेले ज्ञानबा उर्फ गोट्या गीते आणि आरोपी mahadev gitte जखमी झाले होते. एकोणतीस जून रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आरोपींनी कट रचून बापू आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना आरोपी mahadev gitte यांच्या परळीतील बँक कॉलनीतील घरी बोलावले. तिथे बबन गीते आणि सरपंच बापू आंधळे यांना शिवीगाळ करत म्हणाले की तू पैसे आणलेस का? यावर बापू आंधळे यांनी आईवरून शिवीगाळ देऊ नकोस असे म्हणताच बबन गीतेंनी कमरेला असलेले पिस्तूल काढले आणि बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. तितक्यात राजाभाऊ नेहरकरने आंधळेंच्या डोक्यात कोयत्याने वार केला. त्यातच आंधळे यांचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेनंतर mahadev गित्तेने आंधळेंसोबत आलेल्या ज्ञानबा गीते यांच्यावर गोळी झाडली.
ज्ञानबा गीते यांच्या छातीच्या उजव्या बाजूला गोळी लागली. त्यानंतर मुकुंद गीते आणि राजेश वाघमोडे यांनी ज्ञानबा गीते यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यात ते गंभीर जखमी झाले. या प्रकरणी पोलिसांनी बबन गीते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याच्या इतर भारतीय दंडविधान कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. पण याच्या परस्पर विरोधी असणारा दावा mahadev gitte यांनी केला. एकोणतीस जून दोन हजार चोवीसच्या दुपारी चार ते सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान mahadev gitte याच्या घरावर गोळीबार झाल्याचा दावा करण्यात आला. walmik karad याच्या सांगण्यावरून गोळीबार केल्याचा महादेव गीतेचा आरोप होता. बापू आंधळे यांनी छातीत बुक्की मारली आणि फायरिंग केले, ज्यात महादेव यांच्या पोटात गोळी लागली होती. या हल्ल्यात बापू आंधळे यांनाही गोळी लागली आणि बापू आंधळेचा मृत्यू झाला. या प्रकरणी mahadev gitte यांनी दिलेल्या फिर्यादीत बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज श्रीरंग फड, रघुनाथ फड, ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, walmik karad यांच्यासह इतर वीस अनोळखी व्यक्तींचा समावेश होता. परंतु पुढील तपासात वाल्मिक कराडवरील आरोप सिद्ध न झाल्याने त्याच्यावर पुढील कारवाई झाली नाही. वाल्मिक कराडने महादेव गीतेला या प्रकरणात खोट्या गुन्ह्यात अडकवलं, हाच राग मनात ठेवून महादेवने तुरुंगात वाल्मिकवर हल्ला केला असं भाजप आमदार सुरेश धस यांचं म्हणणं आहे. mahadev gitte कोण होता? तर महादेव उद्धव गीते वय वर्ष चौतीस हा परळीतील बँक कॉलनीचा रहिवासी. तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे. तसेच बबन गीते याचा निकटवर्ती आहे. बबन गीते सोबत काम करताना कार्यकर्त्यांशी संपर्क करण्यापासून ते नियोजनासह सर्व जबाबदाऱ्या त्याच्याकडे होत्या. बापू आंधळे यांच्या मृत्यू प्रकरणात तो सध्या तुरुंगात आहे. कराडने खोट्या आरोपांखाली अडकवल्याचा त्याने दावा केला होता आणि त्याच रागात कराडला मारहाण केली. बीडमध्ये उफाळलेल्या गुन्हेगारीमुळे आधीच मुख्यमंत्री यांच्याकडे असलेल्या गृह मंत्रालयाच्या धिंडवडे निघाले आहेत. बीडच्या तुरुंगात आज सकाळी जी मारहाण झाली त्या मारहाणीमुळे दोन टोळ्यांमधला वैमनस्याचा प्रकार जरी समोर येत असला तरीही तुरुंगातही हे राजकीय गुंड सुरक्षित नसल्याचा एक धडधडीत पुरावाच गृह मंत्रालयाच्या समोर आलाय. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सरकार या अशा प्रकारांवर आळा बसवण्यासाठी नेमकं काय, कधी आणि कसं करणार याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. बीडमधून दिवसागणिक येणारे गुन्हेगारीचे प्रकार आणि वेगवेगळ्या घटना यामुळे गृह मंत्रालयाच्या मर्यादा स्पष्ट झाल्या.
योगायोग असा आहे की गुन्हेगारांचा राजकीयकरण आणि राजकारणाचं गुन्हेगारीकरण या दोनही गोष्टींवर गोपीनाथ मुंडे यांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलं होतं. आज त्यांच्याच होम पिच असलेल्या बीडमध्ये जे काही सुरू आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या गृहमंत्री म्हणून मर्यादा स्पष्ट झाल्या. या सर्वावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.